पांडुरंगा तुझ्या दर्शनासाठी आलो पंढरीसी, पांडुरंगा तुझ्या दर्शनासाठी आलो पंढरीसी, पांडुरंगा तुझ्याकडे काय मागू आता, श्रीहरी पांडुरंगा दिले आहेस जे तू त्यात आहे मी सुखी, फक्त म्हणेन एकच हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये एकादशीचे अतिशय महत्त्वाचे प्रभावशाली उपाय आणि माहिती पाहणार आहोत, जी तुम्हाला आतापर्यंत कोणीही सांगितली नसेल किंवा तुमच्यापैकी कोणालाही माहीत नाही. यामध्ये तुम्हाला ज्या ज्या पती पत्नीमध्ये एकमेकांचे पटत नाही किंवा ज्याच्या दाम्पत्य जीवनामध्ये अजिबात सुख नाही तर त्यांच्यासाठी हा उपाय असणार आहे. महिला आपल्या अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी सुद्धा हा उपाय करू शकतात. आणि ज्यांची मुलं चिडचिड करतात, ज्याच्या मुलांचा अभ्यासात लक्ष लागत नाही किंवा मुलांना अभ्यासामध्ये यश येत नसेल तर त्यांना सुद्धा कोणता उपाय करायचा हे सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप न करता खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. चॅनलवर जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये लिहा जय हरी विठ्ठल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, बोलता बोलता आषाढी महिना सुरू झाला. आता आषाढी महिन्यातील आज योग योगिनी एकादशी सुद्धा आली. अगदी कालपर्यंत आपण म्हणत होतो की दिंड्या पण पंढरपुराकडे निघाल्या आहेत. सर्व वारकरी पंढरीच्या पांडुरंगाचे दर्शन घेण्यासाठी आतुरतेने येत आहेत. आता सगळ्यांची आता प्रतीक्षा आहे ती आषाढी एकादशी. योगिनी एकादशी झाल्यानंतर आपण आषाढी एकादशी सुद्धा पंधरा दिवसांनी साजरा करणार आहोत. विष्णुरूपी पांडुरंगाचा हा विश्रांतीतला जाण्या जाण्याचा दिवस म्हणून दिव देवशयनी एकादशी आषाढी एकादशी म्हटलं जाते. इथून पुढे पांडुरंग चार महिन्यासाठी क्षीरसागरामध्ये घोरनिद्रेत घेतील, विश्रांती करतील. तर हा काळ असणार आहे चातुर्मासाचा. चातुर्मासाचे चार महिन्यात असतात. विठ्ठलरूपी पांडुरंगाची किंवा विष्णुरूपी पांडुरंगाची सेवा चालूच ठेवायची आहे. मागच्या व्हिडिओमध्ये किंवा आतापर्यंत मी तुम्हाला एकादशीचे जेवढे व्हिडिओ शेअर केले तर त्या व्हिडिओमध्ये कमेंट आले आहेत की देव झोपी जातात, निद्रा जा घेतात, मग आपण त्याची पूजा करायची नाही का? तर याचा शब्दशः अर्थ असं घेता येत नाही की पांडुरंग फक्त निद्रा घेतात, पण त्याचं अस्तित्व तर आपल्या सोबत कायम असणार आहे. त्यामुळे त्यांची पूजा अर्चा सेवा आपल्याला चालूच ठेवायची आहे. त्यानंतर खूप जणांनी विचारलं, आमच्या देवामध्ये देवघरामध्ये विठ्ठलाची मूर्ती नाही, फोटो नाही, आमच्याकडे श्री विष्णूचा फोटो नाही किंवा कोणी म्हणतो आमच्याकडे बाळकृष्ण नाही, तर मग आम्ही नेमकी पूजा कशी करायची? बघा, श्री हरी विष्णूची भरपूर रूपे आहेत, असे जसे की श्रीकृष्ण असतील, श्री विठ्ठल असतील, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये बाळकृष्ण असेल म्हणजे ज्याला आपण रंगनाथ असे सुद्धा म्हणतो. तर यापैकी तुमच्या देवाऱ्यामध्ये जे असेल त्याची पूजा तुम्ही करू शकता. जर आजचा दिवस तुमच्याकडे आहे, तुम्ही कोणत्याही दुकानात जाऊन श्री हरी विठ्ठलाचा फोटो किंवा मूर्ती घेऊन विष्णुरूपी आणि त्यापैकी कोणत्याही एका रूपाचा फोटो मूर्ती घरी घेऊन शकता. एकादशीला त्या मूर्तीची स्थापना करून तुमच्या देवघरामध्ये लगेच पूजेला सुरुवात करू शकता. तर सकाळी लवकर उठा, ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करा. व्रताला सुरुवात करण्यापूर्वी अंघोळ झाल्यानंतर सर्वप्रथम सूर्यदेवाला अर्घ्य द्या. तर व्रताची सुरुवात तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य देऊन करा आणि नंतर तुम्ही पांडुरंगाची पूजा करू शकता. पूजा काही अवघड नाही. सूर्यदेवांना अर्घ्य देऊन व्रताची सुरुवात आपल्याला करायची आहे, कारण आषाढ महिना आणि पौष महिना हा सूर्यदेवांचा उपासनेसाठी पूजेसाठी अत्यंत महत्त्वाचा महिना मानला जातो. कारण याच काळामध्ये ऋतूमध्ये बदल होत असतो. जेव्हा पौष महिना असतो तेव्हा सुद्धा थंडीचे दिवस चालू असतात. आता आषाढ महिना चालू आहे आणि पावसाळा सुद्धा सुरू झालेला आहे. तर आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती व्हावी यासाठी आपल्याला आषाढ महिन्यामध्ये सूर्यदेवाची उपासना करायची असते. नंतर पूजेला सुरुवात करायची. आता मी तुम्हाला विठ्ठलरूपी पांडुरंग किंवा विष्णुरूपी पांडुरंग यांची आपण पूजा करणार आहोत. त्या सगळ्यांची माहिती आता तुम्ही तुळशीचे पान किंवा तुळशी किंवा तुळशीजवळ जी प्रिय आहे, कारण तुळशीला ह हरिवल्लभ, विष्णुप्रिय, कृष्णप्रिय असं सुद्धा म्हटलं जातं. तरी या तुळशीचे महत्त्व तर अनन्यसाधारण आहे. त्यामुळे आपल्याला आजच्या दिवशी सूर्य मावळण्याच्या अगोदर तुळशीचे पान तोडून घ्यायचे आहे. ते पान तोडताना नखाचा वापर करू नका. पान तोडण्यासाठी तर तुम्ही बोटाने अगदी हळुवारपणे सर्वप्रथम तुळशीची मातेची क्षमा मागून किंवा तुम्हाला हे पान कशासाठी लागणार आहे हा उद्देश सांगून नमस्कार करून तुम्हाला ते पान तोडायचे आहे. एकादशी दिवशी तुम्ही जेव्हा श्रीहरी विष्णूची पूजा कराल किंवा विठ्ठलाची पूजा कराल तर त्यांनी तुळशीची पानं किंवा तुळशीच्या मंजरीसह पानं तुम्ही नक्की समर्पित करू शकता. एक पान अर्पण केलं तरी सुद्धा चालेल. तुळशीच्या पानाची एक फूल एक तुळशीचे पान अशा पद्धतीने माळ करून सुद्धा तुम्हाला अर्पण करता येईल. नैवेद्यावर सुद्धा एक पान देठासह ठेवलं तरी सुद्धा काही हरकत नाही. शिवपुराण कथेनुसार या तुळशीच्या पानाबरोबर आपल्याला श्रीहरिविष्णूंना एक वस्तू सुद्धा अर्पण करायची आहे. हे ते म्हणजे तुम्हाला सांगते, श्री पा तुम्ही पांडुरंगाचा फोटो नीट बघितला असेल किंवा तुमच्या स्वतःच्या घरी मूर्ती असेल किंवा तुम्ही पांडुरंगाला पंढरपूरला गेलेला असाल तर तिथली तुम्ही मूर्ती बघितली असेल तर पंढरीच्या पांडुरंगाच्या डोक्यावरती तुम्हाला एक नाग दिसत असेल किंवा शिवलिंग दिसत असेल तर विठ्ठलरूपी पांडुरंग किंवा भगवान शिवशंकर हे एकरूपी आहेत. त्यामुळे आपण विठ्ठलाला सुद्धा चंदन लावतो आणि अष्टगंध लावतो, कुंकाचा वापर कधीही करत नाही. तर विष्णुरूपी पांडुरंग आणि भगवान भोलेनाथ हे एकरूप आहे. श्रीहरी विठ्ठलांना आपण भगवान शिवशंकराचे दुसरे रूप म्हणत नाही, पण ते दोघे एकरूप असल्यामुळे आपण विठ्ठलाला सुद्धा बघा कुंकू लावत नाही, तर आपण चंदन लावतो किंवा अष्टगंध लावतो. म्हणून हे दोघे एकरूप असल्यामुळे आपल्याला एकादशी दिवशीच्या पूजेमध्ये बेलाचे पानसुद्धा अर्पण करायचे आहे. तर तुमच्या घरी बेलाचे झाड असेल तर तुम्ही बेलाचे पान तोडून सुद्धा चालते. मग तुळशीच्या पानाबरोबर ही पानं तुम्ही तोडून अर्पण करू शकता. जेव्हा आपण फक्त शिवलिंगाची पूजा करतो तर शिवलिंगाच्या पूजेमध्ये तुळशीपत्र म्हणजे तुळशीचे पान चालत नाही, ते वर्ज्य मानले जातात. तर पण श्री हरी विठ्ठल आणि भगवान शंकर हे रूप एकरूप असल्यामुळे एकादशीच्या पूजेमध्ये आपण एकत्रितपणे तुळशीपत्र आणि बेलाचे पान वाहू शकतो. तर तुम्हाला आठवणीने तुळशीच्या पानाबरोबर बेलाचे पानसुद्धा अर्पण करायचे आहे. तुम्ही श्री हरी विठ्ठलासाठी बेलाच्या पानाची आरास करू शकता किंवा पूजेमध्ये नैवेद्यामध्ये तुळशीचे पान वाहू शकता. तर नक्कीच आठवणीने बेलाचे पान बाहेरून आणायचे आहे. पंढरपूरच्या पांडुरंगाला सुद्धा बेलाच्या पानाची आरास श्रावण महिन्यात केली जाते आणि तुळशीचे पानंसुद्धा पाहिली जातात. तर आषाढी एकादशीला नक्कीच भरपूर तुळशीच्या पानांचा सुवास तेथे दरवळलेला दिसतो. अशा पद्धतीने तुम्ही बेलाचे पान जरी वाहिले तरी पण तुमच्यावर प्रसन्न होतील. म्हणजे आता आपल्याला प्रश्न पडू शकतो ना की श्री हरिविष्णूंना किंवा त्यांच्या इतर रूपांना तुळशीचे पान किती प्रिय आहेत आणि आता ते ते निद्रास्थानी जातील, मग आपल्याला सेवा करायची आहे आणि चातुर्मासामध्ये आपल्याला तुळशीचे पान तोडायचे नाहीत, मग आपण त्यांना काय अर्पण करू शकतो? तर बेलाचे पान नक्की अर्पण करू शकता. मैत्रिणींनो, आज आपण आता एकादशी दिवशीचे प्रभावशाली उपाय पाहणार आहोत. ज्या पती पत्नीचे भांडण होतात, एकमेकांशी पटत नाही किंवा ज्यांच्या आयुष्यामध्ये अजून संतती प्राप्त नाही आणि जी मुलं हट्टी बनली आहेत त्यांचा त्रास साहजिकच त्यांच्या आईवडिलांना सुद्धा होतो, तर त्यांनी हे उपाय करायचे आहेत. तर सगळ्यात पहिला उपाय आहे दाम्पत्य जीवनातील सुखासाठी. तर तुम्हाला एकादशी दिवशी सायंकाळी काय करायचं आहे, महिला पुरुष दोघेही मिळून जोडीने हा उपाय करू शकता किंवा मग महिला स्वतंत्रपणे हा उपाय करू शकतात. पुरुषांनी स्वतंत्र हा उपाय नाही केला तरी सुद्धा चालेल. एकतर करायचा असेल तर महिलांनी आपल्या पतीसह उपाय करावा किंवा मग महिलांनी सेपरेट आपल्या पतीसाठी किंवा आपल्या संसारासाठी मुलासाठी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. आपल्याला एक कुंकवाची डब्बी लागणार आहे ज्यामध्ये पूर्णपणे कुंकू भरलेले असावे. आपल्याला कुंकाने भरून घ्यायचे आहे ती डब्बी. त्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे असणारं कुंकू वापरू शकता किंवा बाजारातून नवीन कुंकू तुम्ही घेऊन आला तरी सुद्धा चालेल. आपल्याला हळदीचा कसलाच वापर करायचा नाही, त्यामुळे एका छोट्याशा डब्बीत कुंकू भरून त्यामध्ये दोन कापूरवड्या ठेवायच्या आहेत. म्हणजेच कापूरवड्या कुंकाच्या पावडरमध्ये आपल्याला बुडवून ठेवायच्या आहेत. जेव्हा तुम्ही पती पत्नी रात्री झोपता तर तुमच्या उशीजवळ तुम्हाला कुंकवाची डबी ठेवायची आहे. झोपण्यापूर्वी एकदा श्री हरी विष्णूचे दर्शन घ्या आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप अकरा वेळा करा आणि मनात महादेवाचे स्मरण ठेवा. त्यानंतर तुम्ही शांतपणे झोपी जा. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर भलेही सूर्योदय झाला असेल तरी सूर्यास्ताच्या आतमध्ये तुम्हाला काय करायचे आहे, कुंका कुंकवातल्या कापूरवड्या काढून घ्यायच्या आहेत आणि एका छोट्याशा भांड्यामध्ये थोडेसे तांदूळ आणि त्यावर कापूरवड्या ठेवून हा कापूर तुम्हाला पेटवून द्यायचा आहे, म्हणजेच प्रज्वलित करायचा आहे. आणि परत एकदा श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करून तुम्ही घरात येऊ शकता. तर तुम्ही घराच्या बाहेर जाऊन या कापूरवड्या पेटवल्या तरीसुद्धा चालेल, म्हणजे तुळशीजवळ जाऊन केले हा उपाय तरीसुद्धा चालेल आणि किंवा तुमच्या देवघराजवळ केलं तरीसुद्धा चालेल. नंतर तुमच्या दाम्पत्य जीवनासाठी तुम्हाला मनापासून प्रार्थना करायची आहे. हा उपाय कशासाठी केला तेही तुम्ही मनापासून प्रार्थना करावी. जे कुंकू ठेवलं होतं तर त्याला नक्कीच कापराचा छान असा सुगंध लागलेला असेल तर हे कुंकू तुम्ही मंदिरामध्ये जाऊन दान करू शकता किंवा मग तुम्ही रोज तुम्ही कुंकू टिकलीच्या खाली लावू शकता किंवा श्रीहरी विठ्ठलाच्या किंवा देवी लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन सुद्धा हे कुंकू अर्पण करू शकता. मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुम्ही दररोज पूजेसाठी तुम्ही हे कुंकू वापरू शकता. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी, दाम्पत्य जीवनाच्या सुखासाठी आपण हे नेहमीच तुळशीची पूजा करतो तर तिला सुद्धा दररोज पूजेसाठी तुम्हाला हे कुंकू मनोभावे वापरले तरी चालेल. एक स्त्री फक्त आपल्या नवरा बायकोच्या सुखासाठी नाही तर पूर्ण परिवाराच्या सुखासाठी म्हणजे तिच्या मुलाबाळासाठी सुद्धा प्रार्थना करत असते. त्यामुळे ज्यांना ज्यांना संतती प्राप्त नसेल म्हणजे संतान सुख आत्तापर्यंत लाभलेले नसेल, लग्नाला भरपूर वर्ष झाले असतील तरीसुद्धा त्यांनी या उपायाने नक्कीच अनुभव मिळाय मिळेल. नंबर दोन, मुलांच्या हट्टीपणासाठी हा उपाय आहे. मुलं खूप चिडचिड करत करतात, अभ्यास करत नाही, त्यांना परीक्षेमध्ये यश मिळत नाही. एकादशी दिवशी तुम्हाला एक हळकुंड घ्यायचा आहे आणि हे हळकुंड तुम्हाला तुमच्याकडे जर दगडी पाट किंवा पोळपाट असेल त्यावरती चंदन घासतो तसं त्याप्रमाणे आपल्याला हळकुंड पाणी टाकून उगाळून घ्यायचं आहे आणि या हळकुंडाचा गंध तुम्हाला मुलांच्या कपाळावर मध्यभागी आणि मानेवर सुद्धा मध्यभागी लावायचा आणि भगवान श्रीहरी विष्णूकडे प्रार्थना करायची आहे. मुलांच्या अभ्यासामध्ये चांगलं लक्ष लागावं आणि त्यासाठी तुम त्याच्याबरोबर यशासाठी तुम्ही तुमच्या मुलांना जवळ घेऊन जिथे तुम्ही पूजा मांडलेली असेल किंवा जे देवघर आहे तिथे त्यांना घेऊन बसा आणि उपाय मनोभावे करून तुमच्या बाळासह प्रार्थना करा. बराच वेळ वेळा कसं होतं, मुलं लहान असतात पण मुलांना काही समजत नाही काय चाललेलं आहे, तर गंध लावता तर नक्कीच लहान मुलं खुश होतात. त्यांना जवळ घेऊन बसू शकता आणि तुम्ही काय करता हे सुद्धा त्यांना सांगू शकता. आपण पूजा करतोय किंवा बाप्पा करतोय असं आपण म्हणून खूपच लहान मुलं असतील तर समजत नसेल तर सांगू शकतो की तुम्ही त्यांना पूर्ण दिवसभर किंवा मुलं जेव्हापर्यंत हा तिलक ठेवतील तोपर्यंत तुम्ही राहू देऊ शकता. हा उपाय केला तर नक्कीच तुमची मुलं चिडचिड करणार नाही. फक्त अभ्यास वगैरे करत नसतील तर त्यांच्यासाठी पण हा उपाय करायचा आहे. तू छान अभ्यासाकडे लक्ष, विषयमध्ये यश येऊ दे सुद्धा मिळेल. चांगला अभ्यास करण्याची बुद्धीसुद्धा पांडुरंग आणि भगवान महादेव यश देतील अशी प्रार्थना मनोभावे करावी. पण या उपायाबरोबर अभ्यास करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. अभ्यासाची गोडीसुद्धा या उपायाने मुलामध्ये निर्माण होते, म्हणून हा उपाय तुम्ही आवर्जून एकादशी दिवशी करू शकता. बोला जय हरी विठ्ठल, श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. धन्यवाद.